या विचार मंचावर उपस्थित महाराष्ट्रातल्या तमाम वंचितांचे सत्ता उद्धारक व इथल्या प्रत्येक उपेक्षित, अनुलक्षित आणि दुर्लक्षित घटकाला संसदेमध्ये, विधिमंडळामध्ये बसण्याचा हक्क आणि अधिकार आहे. बाबासाहेबांनी केलेल्या लोकशाहीची रचना आणि त्यामध्ये आज गरज पडली म्हणून पुनर्रचनेसाठी धडपडणारे आमचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, त्यासोबतच राजस्थानमधून आमच्या भूमिकेवर विश्वास ठेवत आमच्या सोबतीने उभे राहणारे आदरणीय राजकुमारजी राऊत सर आणि या विचार मंचावर उपस्थित चोपडा विधानसभेसाठी ज्यांची अधिकृत अशी उमेदवारी आदरणीय बाळासाहेबांनी अधिकृत जाहीर केली आहे असे आमचे आदिवासी समाजाचे नेते आदरणीय सुनील भाऊ गायकवाड आणि या सभेला उपस्थित अगदी बोराजंटी पासून तर चोपड्याला लागून असलेल्या सगळ्यात शेवटच्या पाड्यातून, ताड्यातून, वाड्यातून, वस्तीतून आपण ज्या विश्वासाने इथे एकत्रित राहिला त्या तमाम आदिवासी, त्यासोबतच सर्व समाज बांधवांना माझा सविनय क्रांतिकारी जय भीम, जय आदिवासी, जय जोहार. साथींनो, आपण ज्या विधानसभा क्षेत्रामध्ये बसलेलो आहोत या विधानसभा क्षेत्रामध्ये हा आदिवासींचा राखीव विधानसभा क्षेत्र आहे. पण खऱ्या अर्थानं आदिवासींच्या नावावर कोण मोठं झालं, आदिवासींच्या योजनांची मलाई कोण खाऊन गेलं आणि खऱ्या अर्थानं इथली उमेदवारी ही आदिवासींकडेच आहे का याचा शोध आणि बोध हा आपल्याला घ्यावा लागणार आहे. आणि खऱ्या अर्थानं आमचा असलेला हक्काचा खरा आदिवासी, जो तळागाळातला जनसामान्यांचा प्रश्न समजून घेणारा असा आमचा प्रतिनिधी व नेता आम्हाला या क्षेत्रातून निवडून द्यावा लागणार आहे. मी ज्या ठिकाणी सभेला आहे ना त्याच्या उजव्या बाजूलाच बोर्ड आहे. बोर्डावर लय मोठे मोठे आकडे लिहिलेत, पंधरा लाख, चौदा लाख, सोळा लाख. मला घाम फुटला आकडे बघू बघू. पण हे आकडे आणि याचा निधी हा कुठल्या वस्त्यांमध्ये जातोय? इथे यावलला आदिवासी प्रकल्प कार्यालय आहे, वार्षिक निधी येतो किती? साडेबाराशे कोटी रुपयाचा. या साडेबाराशे कोटी रुपयामधून कुणाचा विकास झाला, कशाने झाला, कोण मोठं झालं, या सगळ्या गोष्टींचा खऱ्या अर्थाने आपल्याला जर हिशोब विचारायचा असेल, वाड्या वस्ती ताड्या तांडा पाड्यामध्ये राहणारा, सात पुड्यांच्या डोंगर दऱ्यांमध्ये राहणारा, तापी, गिरणा, पूर्णा, धाडी, मोर या नदी पात्राच्या काठाला राहून आपला उदरनिर्वाह करणारा इथला आदिवासी समुदाय का म्हणून दुर्लक्षित ठेवला जातोय?
कुणाच्या सांगण्यावरून दुर्लक्ष ठेवला जातोय? कारण तुमच्याकडं आता दादांचा एक ताफा सुरू झालाय, आता ताईंचा पण ताफा सुरू होईल आणि अचानक काहीतरी कार्य सम्राट असल्याचा मोठ्या मोठ्या डिग्र्या असलेले एक भाऊ पण या शहरात राहतात, ते पण तुमच्या दाराशी येतील. गाजरं मागच्या पाच वर्षाला पण दिली होती, आता परत देतील. पण गाजरानं पोट भरत नाही, पोटाला लागते भाकरी आणि ती निव्वळ कण्याची नसावी तर ती स्वाभिमानाची आणि सन्मानाची, आमच्या हक्काची असावी. यासाठी असलेली ही आदिवासी सत्ता संपादन परिषद, यासाठी असलेला आदिवासी पार्टी आणि वंचित बहुजन आघाडीचा हा एकमेकाच्या सोबतीने उभा राहण्याचा विश्वास की या राज्यातला, या देशातला आदिवासी, या देशातला ओबीसी, या देशातला दलित, या देशातला अल्पसंख्याक केवळ राजकीय भांडवल करून स्वतःची घरं भरणारी ती काँग्रेसी असो, ती राष्ट्रवादी, राष्ट्रवादीमध्ये ए आणि बी असा आहे, आता शिवसेनेकडे पण ए आणि बी आहे. त्यासोबतच आता आपण इकडे भारतीय जनता पार्टीवाल्यांकडे पाहिलं तर ते कधी कुणाचेच नव्हते, ते अदानीचे आहेत, अंबानीचे आहेत. कालच एक निर्णय आला की आबा अदानीच्या गळ्यात गडचिरोलीमधल्या शाळा घालायला सुरुवात झाली आहे. गडचिरोली हा देखील महाराष्ट्रातला आदिवासी पट्टा आहे. तुमच्या पट्ट्यातल्या जमिनी, तुमच्या पट्ट्यातल्या शाळा, तुमच्या गावगाड्यातल्या असलेल्या तुमच्या हक्काच्या विकासाची साधनं ही अदानी अंबानीच्या गळ्यात घालण्यासाठी भारतीय जनता पार्टी उघडपणे काम करते आहे आणि त्याला मागच्या दाराने कमिशन घेऊन सपोर्ट करणारी कोण तरी स्वतःला पुरोगामी म्हणवणारी इथली काँग्रेस, राष्ट्रवादी आणि सेनेची टीम. या सगळ्यांना आपल्याला हिशोब विचारायचा आहे. आणि हिशोब विचारण्यासाठी कसा, आमचा न शिकलेला माणूस कागद देऊ शकत नाही. त्याला चोपड्याच्या तहसीलदाराकडे यायचं म्हटलं तर गावातलं बारावी शिकलेलं पोरगा हाताशी पकडायला लागतंय, अर्ज लिहून दे बाबा. इकडे आल्यानंतर तो क्लर्क सांगतो याच्यात दोन चुका आहेत. मग बाहेर बसलेला वेंडर असतो, वेंडर दणकन शंभर रुपये घेतो, बाबाच्या खिशात तर फक्त शंभरच रुपये असतात. मग काय, हा परत जातो आणि तो कागद तसाच राहतो. म्हणून आपल्याला कागदावरचा हिशोब विचारता येणार नाही, पण हिशोब करणारे आम्हाला बदलवता येतील आणि ती बदलवण्याची ताकद आमच्याकडे आहे. ती ताकद बाबासाहेबांना तुमच्या या बोटात दिली आहे. तुमच्या या एका बोटानं जादू घडते. आणि म्हणून बाबासाहेबांना दिलेली मतपेटीतून आमचा प्रतिनिधी, काही काही लोक म्हणतात मतपेटीतून राजा जन्माला येतो, अरे आमच्या बापाच्या बापानं या देशातून राजा व्यवस्थाच कायमची बाद केली. आम्हाला प्रतिनिधी दिला जातो जो आमचा हक्क आणि अधिकार आणि आमच्या सन्मानाची भूमिका ठेवतो. हा आमचा प्रतिनिधी, आमच्यातला आमचा माणूस, ज्याला आमचं गाव, आमचं घर, आमची गल्ली, आमचे प्रश्न, आमच्या समस्या माहिती आहेत. सुनील भाऊंना आपण सगळे जाणूनच आहात.
सुनील भाऊ गेल्या पंचवीस वर्षापासून एक फक्त जळगाव जिल्ह्यामध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासी जनसमुदायासोबत जल जंगल जमीन पासून तर अगदी दिल्लीच्या हायकोर्टापर्यंत आरक्षणाची लढाई असेल, शिष्यवृत्तीची लढाई असेल, आदिवासींमध्ये केलेल्या कागदपत्र केवळ नावाचं साधर्म्य, आता साधर्म्य आमना बिलिसले कळत नाही तुम्हाला मराठी जडजड शब्द आहे की नाही. साधर्म्य म्हणजे काय, सामनेवाला मनावाला नाव सारखं सारखं शे नावना सारखे पन्ना फायदा लिसन आमना माझ्या एक लाख सदुसष्ट हजार घुसेल शेतच यासले घर धाडणं होई ते आपले अस्सल आदिवासी निवडी देना पडी. हा अस्सल आदिवासी आपले निवडी देना पडी आणि त्यांनासाठी आपले झडणं पडी. कारण एका बाजूला भारतीय जनता पार्टी कधीही आमची वैचारिक मित्र नव्हती, आमची राजकीय मित्र नव्हती, आमची सामाजिक मित्र नव्हती. कारण ज्या मनुवादाच्या विचारधारेतून त्यांचा जन्म झालेला आहे ते या देशात केवळ शोषणाची परंपरा कायम ठेवण्यासाठी काम करतात. आणि एका बाजूला आम्हाला फक्त गोड गुलाबी दिशाभूल करून काम करणारी ही काँग्रेस असेल, त्यासोबत काँग्रेसचे असलेले आता बाकीचे डावे आणि उजवे असतील, हे सगळेच्या सगळे आमची दिशाभूल करत आलेले आहेत. आज आमच्या आरक्षणावर गदा येऊन टेपली आहे. सकाळपासून ज्यावेळपासून आदरणीय बाळासाहेबांसोबत प्रवास करते आहे त्यावेळपासून आदरणीय बाळासाहेबांनी सातत्याने पाच ते सहा वेळा पदाधिकाऱ्यांसोबत कार्यकर्त्यांसोबत चर्चा करत असताना आरक्षण ओबीसींच्या दरवाजाच्या आत घुसले आहेत, तुमच्या दरवाजावर लात आहे आणि लात कुणाची असणार आहे तर या काँग्रेस भारतीय जनता पार्टी शिवसेनावाल्यांची असणार आहे. आमचे आरक्षण घालवायची आणि आम्हाला परत भिकेला लावायचं, हे षडयंत्र जर आपल्याला हाणून पाडायचं असेल तर आपल्याला आपल्या सोबतीने आपल्या हक्काच्या या लढाईमध्ये, या राजकीय परिवर्तनाच्या लढाईमध्ये एकजूट बांधावी लागेल. इथला दलित, आदिवासी, ओबीसी आणि अल्पसंख्याक एकजूट व्हावा लागेल आणि येणाऱ्या विधानसभांमध्ये आपल्याला ही परिवर्तनाची जी नांदी आहे ती कायम करावी लागेल. एवढं बोलून माझी भूमिका संपवते. आपणा सर्वांचे धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांना जय भीम.